Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि हा व्लॉग संडेचा आहे. काल जो व्लॉग तुम्ही पाहिला त्याच्या पुढचाच जसाच्या तसा मी कंटिन्यू करते, कारण जसं की मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की खूप एनर्जेटिक फील करत होते मी संडेला. आणि मे बी त्याच्यामागचं कारण हेही असेल की इतके दिवस आता स्कूल नव्हतं, सुट्टी होती, तर सेम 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 रुटीन होतं. आणि त्यानंतर स्कूल स्टार्ट झालं, एक रुटीन स्टार्ट झालं आठ दिवस, आणि त्यानंतर असं झालं की एक सुट्टीचा दिवस आला. त्यामुळे मला मी त्या सुट्टीच्या दिवसाचा आनंद घ्यायचा घ्यायचा असं एक पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह काय बोलतात त्याला, मी नोटिफिकेशन्स जे आहेत ते पाठवले असतील माझ्या ब्रेनला आणि ऑटोमॅटिक मी एनर्जीमध्येच उठले होते आणि ती एनर्जी माझ्यामध्ये होती. सो ओव्हरऑल आपलं जे आहे ना ते आपल्या मेंदूवरच राहतं मला वाटतं. तुम्ही मेंदूला काय संदेश, नोटिफिकेशन मी कदाचित चुकीचा वर्ड यूज केला मागाशी, तुम्ही काय संदेश, काय मेसेजेस तुम्ही तुमच्या मेंदूला पाठवता त्यावर राहतं की तुम्ही कसे आज असणार आहात. म्हणजे जर तुम्ही स्वतःसारखं म्हणत असाल की नाही मी डल आहे, डल आहे, डल वाटतंय, डल वाटतंय, तर तसंच असेल दिवसभर, कारण माझ्याही बाबतीत होतं असं. ओके, तर मी आज तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर व्लॉग्स माझे नेहमी बघता तर तुम्हाला माहिती असेल की गुरुवारी मी अगदी देव पित पितांबरीनी घासून वगैरे धुते, म्हणजे धुवायची याच्या आधी. पण या वीकमध्ये तसं नाही झालं, कारण मला वेळच नाही पुरला सकाळच्या त्या सगळ्या गडबडमध्ये, गोंधळामध्ये. त्यामुळे मग मी त्या दिवशी ठरवलं की बाबा मी आता संडेला हे जे काम आहे ते माझं शिफ्ट करेन. माझी कामं ना ठरलेली आहेत वीकली की या दिवशी हे होणार तर मी ते त्या दिवशीच करते, अदरवाईज मग गोंधळ गडबड होतो आणि मग काय करायचं आणि काय नाही हेच आपल्याला समजत नाही. त्यामुळे माझी दिवसाचं जसं टायमिंग ठरलेलं आहे तसं प्रत्येक आठवड्याचे पण वार ठरलेले आहेत की या दिवशी मी हे करणार. जसं की मी व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सॅटर्डेला मी जे माझे किचनचे जे काही नॅपकिन्स आहेत ते उकळून वगैरे ते वॉश करते. तसंच मी गुरुवारी देव जे आहेत ते पितांबरीनी स्वच्छ घासून पूजा करते. आता जे नवीन आले असतील त्यांच्यासाठी की रोज पूजा करत नाही असं नाही, रोज नॉर्मल पाण्यातून, माझ्याकडे एक देवाची पाटी आहे, त्या पाटीमध्ये पाणी घेते आणि नॉर्मल पाण्यातून मी देव जे आहेत ते धुवून काढते आणि पूजा करते. पण सागर संगीत जी पूजा असते ती माझी गुरुवारी असायची, कारण माझा गुरुवारी उपवास होता. पण आता ते स्कूलमुळं नाही पॉसिबल, कारण त्यामध्ये जवळजवळ ना एक तास जातो आणि स्कूलच्या टाईममध्ये एक तास सकाळी बाराच्या आत मला पूजा करायची असते.
आणि तो टाईम देणं मला शक्य नाही आहे, त्यामुळे मी ते शिफ्ट केलं संडेला. तर देवाची पूजा तर मी करणारच आहे, पण त्याच्या आधी मला काही देवाची भांडी आहेत किंवा समई वगैरे आहे ते मला घासायचं आहे. गुरुवारी मी अकरा गुरुवारचं व्रत स्टार्ट केलं आहे स्वामी समर्थांचं, तर त्या दिवशी हे सगळं काढलं होतं, पण मला घासून ठेवायचं काही झालं नाही. म्हटलं चला आज हे सगळं आहे ते आपण साफ करून ठेवून देऊया. खरं तर दुसऱ्या दिवशीच ठेवून दिलं पाहिजे सगळं क्लीन करून, पण माझ्याकडून नाही झालं. आणि जसं की मी तुम्हाला सारखं सांगते की मला नाही होत आहे वेळ मॅनेज, नाही होत आहेत गोष्टी मॅनेज, काय होतं आहे, कुठे लॅक होतं आहे, गणित नाही समजत आहे मला वेळेचं. पण होईल, हळूहळू होईल, कारण हे माझ्यासाठी आणि मुलांसाठी आणि इवन अभिषेकसाठी पण खूप नवीन आहे. बट होतील गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू सुरळीत व्हायला मदत होईल मला, किंवा त्याच्यावर थोडंसं फोकस करायला पाहिजे, मग होतील गोष्टी ज्या आहेत त्या सुरळीत. पूजा वगैरे सगळी करून घेतली आणि आता मी लंच प्रिपेअर करते. आज मटण बनवते. थोडासा लेट झाला आज, कारण अभिषेक उठून त्यानंतर त्यांनी मटण वगैरे आणून दिलं मला. जसं की मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, फार काही असं तामझामवालं नव्हते करणार, नॉर्मलच करणार होते, पण मटण जे आहे ते इथं शिजायला टाकते. ओके, तर आता ना जसं अहमदाबाद प्लेन क्रॅशबद्दल मी सतत बोलते आहे, मी शॉर्ट्समध्ये पण बोलली आहे, तर त्या गोष्टी ना कळत न कळत कुठेतरी माझ्या डोक्यामध्ये कंटिन्युअसली चालू आहेत. का माहिती नाही मी एवढं कनेक्ट झाले. आता कितीतरी अशा गोष्टी होतात, जसं की आता पहलगाममध्ये अटॅक झाला, राईट, पण नाही मला तेवढं असे मी कनेक्ट नव्हते झाले जेवढं या गोष्टीशी मी कनेक्ट झाले आणि मला त्या गोष्टींचा त्रास होतो आहे. तर हे जे मी माझ्या इंस्टाग्रामवर कंटिन्युअस तेच सगळं येत असतं फीडमध्ये. तर कालच एक व्हिडिओ आला होता ज्याच्यामध्ये होतं की तुम्ही बाबा हे लोक जसे जळून म मेले तसंच तुम्ही जे रेग्युलर बेसिसवर नॉनव्हेज खाता त्यांचं त्यांना पण असंच मारलं जातं. म्हणजे मच्छी असेल किंवा कोंबडी असेल किंवा आणि मटण काय आपण बोकडाचं खातो ते असेल, तर यांना पण त्याच पद्धतीनं जीव आहे ना तो, त्यांनासुद्धा त्याच पद्धतीनं मारलं जातं. आणि मला असं वाटतं ना, मी वयाचे आता माझं बत्तीसावं वर्ष, तेहतीस वर्ष मला चालू आहे, थर्टी थ्री रनिंग आहे मी. आणि ह्या पूर्ण इतक्या वर्षांमध्ये असं कधीही झालं नसेल की मी नॉनव्हेज खाल्लं नाही किंवा मला खायची इच्छा नाही झाली. आपण जर लहानपणापासून खातो ते खायची इच्छा होतेच आणि नॉनव्हेज प्रेमी तर खूपच असतात. पण माहिती नाही का, तो जो व्हिडिओ होता, असे व्हिडिओज पण मी खूप बघितलेत, खूप जास्त व्हिडिओज बघितलेत की तुम्ही मारून खाता आणि त्या तो पण जीव आहे वगैरे, पण मी त्या गोष्टीशी कधी कनेक्ट करू शकले नव्हते. पण जो कालचा व्हिडिओ बघितला ना, त्यांनी तो अहमदाबाद प्लेन क्रॅशसोबत कनेक्ट केला होता, त्यामुळं मला थोडंसं असं कुठंतरी हे झालं की अरे आपण चुकीचं करतोय का आणि आपण बंद करायला पाहिजे का. फर्स्ट टाईम आयुष्यात पहिल्यांदा माझ्या अशी मनामध्ये एक इच्छा आली की मी बंद करायला पाहिजे का आणि मी बंद करू शकते का.
आता तेहतीस वर्ष हे खाल्लेलं आहे. पहिलं वर्ष एक सोडून द्या, पहिले वर्ष नाही, मी तर बोलते पहिले चारच महिने सोडून द्या जन्माला आल्यानंतर, नंतर सूप वगैरे आमच्यात देतात चार महिन्याच्या बाळापासूनच. पण मग एवढ्या वर्षांचं ते संपायला किंवा ते बंद करायला एवढ्या वर्षांचं जे सवय आहे ती थोडा वेळ लागेल. पण कुठंतरी मला असं वाटलं ना की माझ्यामध्ये ती सुरुवात झाली आहे. कदाचित कदाचित या वर्षभरात किंवा या दोन वर्षांमध्ये मी टोटली नॉनव्हेज खाणं बंद करू शकते, माहिती नाही. जास्त गोष्टी मला आता श्रावणात समजेल. श्रावणा श्रावणामध्ये मी गेल्या वर्षी श्रावण पाळला होता, यावर्षी पण आम्ही पाळू, तर त्यावेळी मला जास्त क्लिअर होतील गोष्टी. सो मी आत्ताच कुठलं असं कन्क्लुजनवर येणार नाही किंवा असं माझं हे म्हणणार नाही की मी हे करणारच. बट येस, सध्या माझ्या मनात जो विचार आला तो तुमच्यासोबत शेअर केला. सगळं आवरून आता मात्र माझी जी एनर्जी आहे ती कमी झाली आहे आणि मस्त मी इथं पडलेली आहे टी व्ही बघत. आता युधवीरला अकिराला सांगितलं की बाबा मला काही त्रास देऊ नका आणि मी झोपणार पण आहे. अभिषेकला सांगितलं आता हे दोघं काही झोपणार नाही आहेत कारण ते फुल एकदम मजा मस्तीच्या मूडमध्ये आहेत, त्यामुळे तू त्यांना बघ. झोपले वगैरे, त्यानंतर उठले आणि त्यानंतर आम्ही चाललेलो आहे आता बाहेर. आणि पावसाचं वातावरण वगैरे काही नाही आहे अजिबात, म्हणून मग आम्ही रेनकोट छत्री काही न घेता आम्ही तिघंच चाललो आहे. अभिषेकला त्याचं शूट आहे त्यामुळे तो काही येणार नाही आहे. युधवीर अकिराची मजा बघा. तर माझी एक फ्रेंड आणि तिची मुलगी येते, तर तिचा आम्ही वेट करत घराच्या बाहेरच थांबलो होतो. तर ही अकिराची फ्रेंड आहे, न्यू फ्रेंड आहे ॲक्च्युली, अकिराचं न्यू स्कूल आहे आणि आम्हाला माहितीच नव्हतं की ती आमच्या घराच्या शेजारीच राहते, तर तिथेच आहे ती. हे स्कूलमध्ये ओळख झाल्यानंतर समजलं, मग घेऊन आम्ही गेलो होतो त्यांना तिकडे बंप अँड जम्पमध्ये.
सो गायज, मगाशी आम्ही बाहेर पडलो, निम्म्यापर्यंत गेलो आणि एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला. हे बघा, दोन मिनिटं थांब. इतका पाऊस आला ना की म्हणजे काय भिजले मी. आणि गाडीमध्ये माझा एक रेनकोट होता आणि अकिराचा एक होता, तर त्या दोघांना तो रेनकोट घातला. वीरू तर पूर्ण एकदम पत्राच्याच झाला होता असा एवढा मोठा हे घालून रेनकोट. पण तरी सुद्धा आम्हाला म्हणजे असं आम्ही झाडाखालीच थांबलेलो ना, तर खूप पाऊस. मग मी विचार केला की यांना घेऊन झाडाखाली असं थांबणं रिस्की आहे, तर आपण घरी. मग मैत्रीण होती ती दुसरीकडे थांबली होती, ती एका बिल्डिंगच्या खाली थांबली तर ती त्या वॉचमनच्या कॅबिनमध्ये जाऊन बसू शकली, पण मी झाडाखाली अडकले. त्यामुळं म्हटलं जाऊया, मुलांना घेऊन थांबायला नको. परत घरी आले, ती मैत्रीण तिथं वाट बघत होती, त्यामुळं चेंज केलं सगळं कपडे, कार घेतली आणि गेले. आत्ता मस्त मुलं खेळून आली आहेत आणि आत्ता मी आले खाली, वाट बघते अभिषेकची, कारण मला उठ जरा साईड लाव, साईड लाव ना, साईड लाव. ते तिकडे जे दिसतंय ते माझं आहे पार्किंग, मला पार्किंगमध्ये लावायला वाटते भीती, तर अभिषेक थोडंसं मला गाईड करेल आणि मग मी व्यवस्थित लावू शकते. असं एकटीला लावायला खूप भीती वाटते. तर चला आता वरती जाऊन अकिराचं होमवर्क वगैरे घ्यायचं आहे, भरपूर काम आहे, तुमच्यासोबत शेअर करतेच.
आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं मी झोपणार होते, तर मी खूप वेळ झोपले, म्हणजे जवळजवळ ना साडेतीन चारला मी काहीतरी झोपले. ते उठले डायरेक्ट सहा सव्वा सहाला आणि त्यानंतर मग आवरून लगेचच सात वाजता आम्हाला बाहेर पडायचं होतं. आता मी एकटीच जाणार असते मुलांना घेऊन तर मी आठ वाजता पण बाहेर पडले असते, पण ती नवीनच मैत्रीण आहे तिला आणि पहिल्यांदाच आम्ही असं एकत्र बाहेर चाललो होतो. सो माझं उगाच काहीतरी वेगळं <laughs> इम्प्रेशन पडायला नको म्हणून म्हटलं चला आपण बाकीची सगळी कामं तशीच ठेवूया आणि मग मी निघून गेले तिच्यासोबत. आणि आल्यानंतर मग आ यायला आम्हाला जवळजवळ साडेनऊ वाजले. मग आल्यानंतर मग मात्र हे सगळं जी राहिलेली कामं होती ती केली आणि मग काय ब्लॉग शूट नाही केला, फटाफट सगळं आवरलं आणि दहा साडेदहापर्यंत झोपून गेले, कारण दुसऱ्या दिवशी मंडे आहे आणि स्कूल आहे. आणि आज इतका पाऊस आहे मंडे, काल तुम्हाला माहिती असेल तुमच्या इथे पण असेल पाऊस, काल खूप पाऊस पडला सगळीकडे, म्हणजे पूर्ण दिवस अक्षरशः पाऊस होता. अकिरा युधवीरला मला स्कूलला न्यायला, सोडायला, आणायला एकदा मी फक्त कारनी गेले, पण त्यांच्या तिथे पार्किंगचा खूप इश्यू आहे, त्यामुळे मी भिजले, एक दोन वेळा मी भिजले. आणि बघा याचं इथं काय चाललंय नवाबचं. नवाबला त्यात ब्रश केलेलं खूप आवडतं, म्हणजे बिलकुल हलत नाही, असा पडून राहतो ना, मला तर टेन्शनच येतो काही वेळेला, हा म्हणजे याला झालंय काय नेमकं, असा का सुस्तावलाय हा. पण त्याला ब्रश केलेलं खूप आवडतं. सो आणि अभिषेकनी, मी करत असताना तो काही एवढा छान माझ्याकडून करून घेत नाही, अभिषेक जेव्हा ब्रश करतो तेव्हा मस्त एकदम करून घेतो. तर झाला आता आठवडा झालेला आहे, लास्ट वीकमध्ये स्कूल स्टार्ट झालं आहे. आणि मग लास्ट वीकमध्ये कसं झालं की अकिरा युधवीर पहिल्यांदाच हे असं दुपारच्या वेळी घरातून बाहेर जा गेलेत ना, ह्याच्या आधी कसं मॉर्निंगमध्ये असल्यामुळे त्यावेळी मी माझ्या कामामध्ये बिझी असायचे, तर त्यावेळी असं काही एवढं जाणवायचं नाही. पण आता हा आठवडा ना मी मस्त दुपारचा वेळ एकदम एन्जॉय केला, म्हणजे ब बसून राहायचं, काहीतरी शांतपणे वाचायचं किंवा मोबाईलमध्ये रील्स बघायचे. कारण मी जर रील्स बघायचे ना तर ते मला येऊन सांगायचे, मम्मा जास्त वेळ फोन नाही यूज करायचा. मी त्यांना जे शहाणपणा शिकवते तोच मला ते शिकवायचे, त्यामुळे त्यांच्यासमोर मी कामाशिवाय जास्त फोन पण नाही यूज करू शकत. तर हे सगळं मी आरामात केलं. पण आता ठरवलं की चला बाबा आठ दिवस गेलेत आता, आता मात्र दुपारचा जो टाईम आहे तो युटिलाइज केला पाहिजे. एकतर मी झोपून जाईन, झोप घेईन, कारण माझ्यासाठी झोप खूप इम्पॉर्टंट आहे. मी कधीही असं करत नाही की झोपेपेक्षा जास्त कामं करायची आणि झोपेला दुर्लक्ष करायचं नाही, कारण मला माहिती आहे मी जर असं केलं तर मी एक आठ दहा दिवसामध्ये आजारी पडते. सो मला ते नाही करायचं आहे. त्यामुळं मग मी झोप घेते, झोप आली तर, पण रात्री शांत पूर्ण अशी झोप झाली असेल तर दुपारी अशीही झोप येत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज माझ्याकडे आहे वेळ, तर काम आहे ते करून घेऊया काहीतरी एक्स्ट्रावालं. तर हे जे मी आता घासते ना ते ॲक्च्युअलमध्ये तांब्याचं नाही आहे, कारण जसं जसं मी घासते तसं तसं ते तांब्याचं कोटिंग जे आहे ते निघून जातं आहे त्याचं. पण तरीसुद्धा ते मी यूज करते आहे, कारण माझं जे हे बघा वॉटर प्युरिफायर आहे ते वरती आहे, अकिरा युधवीरचं तिथं हात जात नाही. तर मध्ये मी काय करायचे, पाण्याची बॉटल भरून ठेवायचे त्यांना, पण ते बॉटल स्कूलला पण ते यूज करायचे आणि घरात पण मग ते मोडतोड व्हायची त्या बॉटलची, आणि जवळजवळ तीन चार बॉटल्स चेंज कराव्या लागल्या. म्हणून आता मी यामध्ये पाणी भरून ठेवते अकिरा युधवीरसाठी, जेणेकरून त्यांना ते पिता येईल. आणि असं पण नाही की म्हणजे तहान लागली तर ते जाऊन मला मागतील की वरती जे पाणी आहे ते दे मम्मा, असं नाही. तहान लागली त्यांच्या हाताला नाही येते तर ते पिणारच नाही पाणी. तर ही गोष्ट माझ्या कुठेतरी लक्षात आली. मग म्हटलं हे जे आहे यामध्ये भरून ठेवूया. हे अकिराच्या हाताला येतं, युधवीरच्या पण हाताला म्हणजे कट्ट्यावर चढून येतं, पण तरी पण तो दिदीला मागतो. दिदी जेव्हा जेव्हा पिते त्यावेळी तो दिदीला मागतो की मला पण पाणी दे म्हणून. तर ते एकदा सगळं साफ करून घेतलं. रोज म्हटलं थोडं थोडं करायचं, अगदी फार काय नाही, पण दुपारच्या एक अर्धा पाऊण तास आपण कामाला दिला तरी एक गोष्ट जरी क्लीन झाली तरी छान वाटतं. कारण मला आवडतं सगळं टापटीप नीट नेटकं सगळं ठेवायला. मी असं कधी म्हणत नाही की माझं जे घर आहे ते खूप स्वच्छ असतं आणि जिथल्या तिथं असतं, नाही, बट जितकं होईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. थोडंसं एक्स्ट्रा म्हणजे जीवापेक्षा थोडंसं जास्तच हे करते, वेळ देते त्याला, पण करते, मला आवडतं त्यामुळे. आणि मग मी वाट बघते की अकिरा युधवीर आता एवढे मोठे झालेत, अजून मोठे होतील तर आणि किती स्वच्छ राहील घर. कारण एक दोन वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी, अजून दोन तीन वर्षांना आणखी परिस्थिती वेगळी असेल, तर त्यावेळेला मी आणखी काय काय माझ्या घरामध्ये करेन. तर हे प्युरिफायर पण आहे, ते पण काढलं नव्हतं पंधरा दिवसांमध्ये, म्हटलं ते पण काढूया, ते पण सगळं क्लीन करूया आणि त्यानंतर मग आपलं जे काही इतर काम आहे ते करायला लागूया. आता हे जे पाणी आहे एक्स्ट्राचं यामध्ये जे शिल्लक राहिलेलं ते म्हटलं फेकून देण्यापेक्षा ते काढून ठेवते आणि मग झाडांना ते पाणी यूज करते आणि दुसरं पाणी परत त्यामध्ये भरावं लागतं. हेच पाणी आपण त्यामध्ये ओतू नाही शकत, तर त्याचा तसा उपयोग करून घेऊया म्हटलं. आधी मला नाही समजायचं, मी खूप पाण्याचं नासधूस करायचे, पण हळूहळू आता लक्ष द्यायला लागली आहे मी. मध्ये पण तुम्ही कोणीतरी मला कमेंट केली होती की पाणी खूप वाया जातं आहे, नळ कंटिन्यूस तुझा चालू असतो वगैरे, तर तेव्हापासून आले डोक्यात माझ्या की चला आपण थोडंफार जिथं म्हणजे लक्षात येतच नाही, असं नाही की मी मुद्दामून करते पण लक्षात येत नाही, पण जिथं लक्षात येतं तिथं मात्र मी त्याचा चांगल्या पद्धतीनं यूज करते, जसं की आत्ता. आता युधवीरला आणायला जायसाठी माझ्याकडे तसा बराच टाईम आहे, almost one and half hour आहे, सगळं माझं झालेलं आहे आणि झोप काही मला येत नाही आहे. तर म्हटलं जे मी रात्री काम करते अभिषेकचं सोशल मीडियाचं ते आत्ता करून घेऊया फटाफट, काही गोष्टी आहेत त्या. माझं पण एडिटिंग वगैरे काही होतं ते पण करून घेते आणि व्हिडिओ पोस्ट करायचा होता तर ते पण करून घेते म्हटलं. आणि ही जी जागा आहे ना ती माझी फेवरेट जागा आहे, मला खूप आवडतं. आणि आता पाऊस पडतोय त्यावेळी तर हा इतकं मस्त ना हवा येत असते, मस्त गारवा असतो एक वातावरणामध्ये. ती खिडकी ओपन ठेवली की साईडला तो लेक आणि सगळं ग्रीनरी, खूप सुंदर वाटतं इथे बसून कुठलंही काम करायला. इवन मी अकिराला पण सारखी म्हणत असते की आपण अभ्यासाला इकडे बसत जाऊ, पण तिला नाही, तिला बाहेर बसायचं असतं हॉलमध्ये. त्यामुळं आता तुम्हाला तुम्हाला हा प्रश्न पडेल की मी फक्त अकिराचाच अभ्यास घेते, युधवीरचा नाही का घेत? तर युधवीरचं ना junior K G senior K जीपर्यंत सगळं झालेलं आहे, अकिरासोबतच त्याचं सगळं सगळं अभ्यास झालेला आहे. त्यामुळे मी त्याला आता काही फोर्स करत नाही आहे की हे करच वगैरे. आता तर तो फर्स्टचं पण शिकायला लागेल, अकिराला शिकवताना ते पण बडबडत असतो. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा, काही करेक्शन्स असतील तर तेही सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.